जालन्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे यांच्या कायदेशीर मागण्यांना समर्थन दर्शवलंय. 29 ऑगस्ट रोजी मुंबईतील आंदोलनात नागरिक आणि आंदोलकांना त्रास होणार नाही असं प्रशासनाचं नियोजन असल्याचं पंकजा मुंडे यांनी सांगितलंय.
पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे यांच्या कायदेशीर मागण्यांना पाठिंबा दर्शवला असून मुंबईतील आंदोलनादरम्यान नागरिक आणि आंदोलक यांचा त्रास टाळण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. जरांगे यांच्या मागण्यांचे आपण वेळोवेळी समर्थन केल्याचे मुंडे यांनी नमूद केले. जालन्यातील अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील अतिवृष्टी अनुदान घोटाळ्यात दोषींवर कठोर कारवाई होणार आहे. 29 ऑगस्ट रोजी होणाऱ्या आंदोलनासाठी प्रशासनाने विशेष नियोजन केल्याचेही मुंडे यांनी स्पष्ट केले.
प्रशासनाचं नियोजन हे नेहमीच असतं, ते नियोजन असणारच आहे. कारण असं आहे की गणेश चतुर्थीचा सण आहे, खूप गर्दी आहे मुंबईमध्ये, इथे पण असणारच आहे, ठिकठिकाणी मंडळाचं आहे. त्यामुळे प्रशासनाचं नियोजन हे असणार आहे की नागरिकांना त्रास होऊ नये आणि आंदोलकांनाही त्रास होऊ नये, त्यांना पण त्रास होऊ नये ते इकडून जात असतील तर, आणि तिथल्या लोकांनाही होऊ नये, हे प्रयत्न प्रशासनाचे असणार आहे.
यंदा आम्ही जो गणपती तो आपल्या गाडीवर बसवणार आणि याचं विसर्जन मुंबईमध्ये त्या ठिकाणच्या समुद्रात करणार असं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे.
हा,
गणपती आपल्या गाडीवर बसवायचा आणि याचं जे विसर्जन आहे ते मुंबईत करायचं.
त्यांचा तो संकल्प आहे, मी त्याच्यावर टिप्पणी करणं योग्य नाही.
त्यांच्या मागण्यांबद्दल काय वाटतं?
मागण्याबद्दल ज्या मागण्या कायद्याच्या चौकटीत बसतात त्या मागण्यांना समर्थन वेळोवेळी मी दिलेलं आहे.